आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
मिरजेच्या मीरासाहेब दर्ग्याच्या उरसाच्या गर्दीत पहिल्याच दिवशी चोरट्यांनी धुमाकूळ घातला. मीरासाहेब दर्ग्यात सोमवारी पहिल्या दिवशी सायंकाळी सहा ते साडेसहाच्या दरम्यान एकाच वेळी सहा महिलांच्या गळ्यातील दागिने लंपास करण्याचा प्रकार घडला आहे. प्रत्येक महिलांच्या गळ्यातील अर्धा ते एक तोळ्यांची मंगळसूत्र आणि गंठण चोरट्यांनी कट करून लंपास केले. यामुळे भयभीत झालेल्या महिलांनी रात्री मिरज शहर पोलीस स्टेशनमध्ये नातेवाईकांच्यासह तक्रार दाखल करण्यासाठी गर्दी केली होती. मिरजेतील मीरासाहेब दर्ग्याच्या ऐतिहासिक उरसाच्या सोमवारी पहिला दिवस होता. पहिल्या दिवशी दर्ग्याच्या गाभाऱ्यात भाविकांनी मोठी गर्दी केली होती. या गर्दीचा फायदा घेत चोरट्यांनी दर्ग्याच्या आवारात महिलांच्या गळ्यातील दागिने लंपास केले. त्यामुळे महिलांच्या भीतीचे वातावरण पसरले आहे.
महेश शिवप्पा छलवादी माझं नाव. आम्ही मिरज अ, दर्ग्याला उरसाला आलतो आम्ही देवाला दर्शनला. त्यामुळे आता आमच्या बायकोचं मंगळसूत्र चोरीला केले, त्यामुळे मिरज पोलीस स्टेशनला आम्ही कंप्लेंट दिलेलं आहे. लवकर तर लवकर पोलिसांनी आम्हाला हुडकून द्यावं.
माझं नाव मानतेश बसवानी मुसलमारी. मी आज उरसा निमित्ताने दर्ग्यात दर्शनासाठी गेलो होतो बायकोला घेऊन. तिथं माझ्या बायकोचं मंगळसूत्र चोरीला गेलेलं आहे. ते अर्धा तोळ्याचा होता. ते आता आम्ही मिरज पोलीस स्टेशनमध्ये आलेलो आहे तक्रार देण्याबद्दल. तक्रार दिलेली आहे, याबद्दल तपास करावे पोलिसांना विनंती आहे. आमच्या सोबतच आणि एक सहा महिला सहा महिलांचं असं गेलेलं आहे मंगळसूत्र.